महाराष्ट्राचे दंगलकार नितीनदादा यांच्यासोबत मागील दोन दिवसापासून आनंदवन मांडवे या ठिकाणी काव्यसंध्या असेल, गप्पांची मैफिल असेल आणि झाडांच्या सहवासामध्ये असणारी भ- भटकंती असेल, नितांत सुंदर अनुभव आहे हा. या माणसानं संपूर्ण महाराष्ट्र आपल्या कवितेच्या माध्यमातून उजळून सोडला आहे. नितीन दादांच्या कविता काही लोकांच्या जिव्हारी लागतात, काही लोकांना चिमटे घेतात, काही लोकांना जगण्याचा मार्ग दाखवतात आणि विचार करणाऱ्या माणसांना परिवर्तनाची मशाल दाखवतात. दादा, खूप छान वाटतंय तुमच्या सोबत आम्हाला राहता येतंय, तुम्ही आमचे मित्र आहात. काय सांगाल आन- आनंदवनच्या अनुभवाबद्दल काय सांगाल?
धन्यवाद लवदादा. म्हणजे माझ्याबद्दल लवदादा बोलले, पण त्याहून जास्त उद्याचा येणारा भारत कसा असावा आणि तो उद्याचा येणारा नागरिक कसा असावा त्या पद्धतीनं लवदादांचं शैक्षणिक काम सुरू आहे, ज्याला संपूर्ण आपण सर्वजण महाराष्ट्र, महाराष्ट्राबाहेरील सर्व मराठी माणसं जो प्रतिसाद देत आहेत त्याबद्दल मी त्यांच्या वतीने सर्वांचे आभार तर मानीनच. पण आजच्या काळाला काळाच्या पटलावर एका साने गुरुजीची खऱ्या अर्थानं गरज होती आणि तो साने गुरुजी आजच्या काळातला आमच्या नजरेतला आहे लहूदादा आहे. मला त्यांच्याबद्दल फार नितांत आदर आहे. आम्ही दोन दिवस झालं आनंदवनामध्ये आहोत. माझ्यासोबत राकेश दादा आहेत, आमचे सर आहेत. आनंदवन हे एक माणसाला माणुसकी शिकवणारं आणि झाडाकडून झाडुसकी घेणारं एक चांगलं आनंदाचं वन आहे, जिथं निस्वार्थीपणानं काम केलं जातं. मातीत गाडला जाणारा माणूस, मातीत गाडल्यानंतर जे पीक उगवलं ते माणुसकी नावाचं पीक या ठिकाणी बघायला मिळतं. आमचे संदीप राठोड सर यांच्या घामातून कष्टातून हे उभं राहिलेलं आनंदवन, झाडावर प्रेम करणारा माणूस, झाड लावणारा माणूस, झाड जगवणारा माणूस, हे सगळं आज आम्हाला अनुभवायला मिळतंय, जगायला मिळतंय, बघायला मिळतंय. खरं तर आपण सर्वांनीच आनंदवनला आवर्जून भेट द्यायला या. मी निश्चितपणानं सांगेन, आयुष्यातली निराशा, सगळी दुःख उडून जातील आणि का जगावं या प्रश्नाचं उत्तर इथल्या झाडाची पानं, वेली, फुलं, माती तुम्हाला एका झटक्यात सांगून जाईल.
वा वा. क्या बात.
जगणं सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही.
क्या बात है, क्या बात है.
धन्यवाद.
Thank you, thank you दादा, thank you.
वा.